संतांच्या दृष्टिकोनातून वारी. लेखक श्री वामनराव देशपांडे. आषाढी कार्तिकी एकादशीच्या पवित्र दिवशी हजारो वारकरी विठुरायाला उराउरी भेटण्यासाठी पंढरपूरला जातात. शेकडो वर्षे उलटली, ही पंढरपूरची चैतन्यदायी पायवारी अखंडपणे चालूच आहे. ज्ञानदेवादी संतांनी ही पंढरपूरची वारी प्रथम सुरू केली. त्याला आता 700 वर्षे उलटून गेली. पंढरीचा श्री विठ्ठल हा अवघ्या सश्रद्ध मराठी मनाचे प्राणविश्व आहे. ज्ञानदेव नामदेव हे दोन श्रेष्ठ संत या अवघ्या विठ्ठल भक्तीचे केंद्रबिंदू आहेत. ह्या दोन संतांभोवती संपूर्ण वारकरी संप्रदाय आजही टाळ घेऊन श्री विठ्ठलाचे नाम घेत नृत्य बेभान झाला आहे. गेल्या 700-750 वर्षात अनेक संत पुरुष झाले ज्यांनी श्री विठ्ठलाची आयुष्यभर अक्षरसेवा केली. पंढरीची वारी अक्षरशः सळसळत ठेवली. हे झाले वारीचे. तसेच श्री विठ्ठलाच्या उराउरी भेटीचे शेकडो अनुभव अक्षरबद्ध केले. आपल्या मुखातून अमृतासारख्या स्त्रवलेल्या शाश्वत वाणीला अभंग रूप दिले. नामदेव महाराजांचे श्री विठ्ठल प्रेम तर अलौकिकच आहे. नामदेव महाराजांचा श्री विठ्ठल संवाद त्यांनी आपल्या अभंगांमधून अक्षरबद्ध करून ठेवला आहे. नामदेव महाराजांचे अवघे बालपण विठुरायाच्या सहवासात अक्षरशः रंगलेले होते. स्वतः नामदेव महाराज पंढरपुरातच जन्मक्षणापासून वाढले. यांचे जन्मघर विठुरायाच्या अंगणातच जणू होते. नामदेव महाराजांचा विठ्ठल संवाद अलौकिकच होता. अष्टोप्रहर विठुरायाच्या अखंड सहवासात राहूनही तृप्तीचा क्षण महाराजांनी आयुष्यभर कधीच अनुभवला नव्हता. क्षणभर जरी श्री विठ्ठलाचे प्रत्यक्ष दर्शन झाले नाही तरी महाराज बेचैन व्हायचे. ते विठुरायाला काकुळतीच्या स्वरात म्हणायचे, युगा ऐसे पळ तुझविण जाय, पाहतोसी काय अंत माझा. कोमल हृदय तुझे पंढरीच्या राया, कठीण सखया कैसे झाले. अंगीकारावी अवेराची मात, नव्हे हे उचित देवराया. विठुराया, ज्यांचा तू अंगीकार करायला हवा त्यांचाच तू आता अव्हेर करू लागला आहेस. हे तुझे जे वागणे आहे ते मला उचित वाटत नाही. विठुराया, तू सर्व पास सोडून मजजवळ येणारे. तुझे दर्शन झाले नाही की मी खूप व्याकुळ होतो रे. तुझ्या प्रत्यक्ष दर्शनाविना मी केवळ दुःखच भोगत राहतो रे. माझ्या या क्षणी प्राण गेला तर बरे होईल असे वाटू लागले आहे. म्हणून तू धावत धावत ये आणि मला तुझे लेकरू समजून जवळ घे रे. नामदेव महाराजांचा श्री विठ्ठल संवाद म्हणजे एकूणच संत साहित्यातले सुवर्ण लेणे आहे. महाराज तर विठुरायांच्या भक्ती अंगणातच वाढले. त्यांना स्वतःला पंढरीची वारी कधीच करावी लागली नाही हे सत्यच आहे. परंतु नामदेव महाराजांचे श्री विठ्ठलाच्या राऊळासमोरचे घर ते श्री विठ्ठलाचा गाभारा हीच नामदेव महाराजांची अष्टोप्रहर चालणारी वारीच होती.
नामदेव महाराजांनी आयुष्यभर फक्त श्री विठ्ठलाशीच संवाद साधला. त्यांचे सर्वच अभंग याची साक्ष आहेत. परमेश्वराची काळजी वाहणारा नामदेव हे एक अलौकिक संत लेणे होते. त्यांचे हे विठ्ठल भेटीचे वेड सुद्धा अलौकिकच होते. अडखळूनी पडशी घालू नको जोडा, धावत दुडदुडा येई आता. बैसावयासाठी घेऊ नको घोडा, धावत दुडदुडा येई आता. भोजना बैसलासी येथे घेई विडा, धावत दुडदुडा येई आता. बाहुबळे काढिला देवांचा तो खोडा, धावत दुडदुडा येई आता. बाहुबळे काढिला देवांचा जो खोडा, धावत दुडदुडा येई आता. कृपाळू बहुत लक्ष्मीचा चुडा, त्याला वाहतसे विडा नामदेव. पंढरपुरातल्या राऊळात कमरेवर हात ठेवून हजारो भक्तांची वाट पाहणाऱ्या श्री विठ्ठलाशी संवाद साधताना नामदेव महाराज श्री विठ्ठलाला वारंवार एकच विनवणी करायचे, विठुराया, तू दुडदुडू धावत मजपाशी ये. येताना पायात जोडा घालू नकोस, कारण दुडदुडू धावत येताना वाटेत उमरा लागेल आणि जोड्यामुळे अडखळून पडशील, म्हणून जोडे न घालता धावत धावत ये. मला भेटण्यासाठी घोड्यावर तू स्वार होऊ नकोस, तू केवळ तुझ्या पायांनी धावत ये. विठुराया, तुझे माध्यान्हीचे सुग्रास जेवण चालले असेल तर ते भोजन तू लवकर आटप, विडा घ्यायला सुद्धा थांबू नकोस. मीच तुला त्रयोदश विडा करून भरवीन, परंतु आता लगबगीने मजकडे धावत ये. मला चांगलेच आठवते, देवदानवांच्या तुंबळ युद्धात सर्व देव राक्षसांच्या तावडीत सापडले होते, सगळे कैदेत सापडले होते. त्या देवांची तूच तर सुटका केली होतीस. सर्व देवांना राक्षसांच्या तावडीतून सोडवले होतेस. तसा तू आता तुझ्या प्राणप्रिय परमभक्तांच्या तावडीतून स्वतःची सुटका करून घे आणि तुझी डोळ्यात प्राण आणून वाट पाहणाऱ्या मला येऊन भेट. विठ्ठला, तू तर देवी लक्ष्मीचे सौभाग्यच आहेस. हा तुला मी हाका मारतो आहे, तू धावत ये आणि मला तुझे सुखद दर्शन दे रे. नामदेव महाराजांनी आपल्या अभंगांमधून श्री विठ्ठलाचे मनोविश्व समर्थपणे उभे केले होते. स्वतः श्री विठ्ठलच आपल्या सर्व भक्तांची व्याकुळपणे वाट पाहत पंढरपुरातल्या भारलेल्या मंदिरात कमरेवर हात ठेवून उभा आहे. हे भव्य भावविश्व स्वतः महाराजांनी अक्षरबद्ध केले आहे आणि श्री विठ्ठलाचे भक्तिवेड अवघ्या महाराष्ट्राला लावले. म्हणून ही आषाढवारी इतकी शतके ओलांडल्यावर सुद्धा आताही सळसळत चालतेच आहे. प्रत्येक श्वास आजही विठू नामातच ओवला जातो आहे. पांडुरंगाचे भक्तिहृदय अभंगांमधून प्रकट करणारे नामदेव महाराज हे एक विलक्षण भक्ती भारले व्यक्तिमत्व होते. त्यांच्या परम विठ्ठल भक्तीला ज्ञानदेवादी सर्वच संतांनी आपल्या भक्तिहृदयात गच्च साठवून घेतले होते. संपूर्ण वारकरी संप्रदाय ह्या विलक्षण विठ्ठल भक्तीत अक्षरशः तरंगत होता. म्हणून संपूर्ण महाराष्ट्र या विठ्ठल भक्तीत नाहत होता. आषाढवारी हा सर्वच वारकऱ्यांचा प्राणबिंदू आहे. ह्या सर्व विठ्ठल भक्त वारकऱ्यांना संत पुरुषांची अखंड सोबत मिळाली.
श्री विठ्ठल हेच एक वेड आयुष्यभर सांभाळत सर्वच वारकऱ्यांनी ही आषाढवारी गरजत ठेवली. नामदेवांची सर्वच संत मंडळी या विठ्ठल भक्तांचा पंचप्राण होती. नामदेव महाराज श्री विठ्ठलाचे भावविश्व प्रकट करताना म्हणतात, आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगत असे गुज पांडुरंग. पतित पावन मी तो आहे खरा, तुमचेनी बरा दिसत असे. तुम्ही जाता गावा हुरहुर माझे जीवा, भेटाल केधवा मज लागी. धावोनिया देव गळा घाली मिठी, स्फुदस्पुंदून गोष्टी बोलत असे. तिन्ही त्रिभुवनी मज नाही कोणी, म्हणे चतुप्पाणी नामयासी. निर्गुण निराकार श्री विठ्ठलाला नामदेवांवरील अतीव प्रेमामुळे सगुण साकार व्हावे लागले. ह्याच्या कितीतरी खुणा नामदेवांच्या अभंगांमध्ये सापडतात. पंढरपुरातल्या या सुंदर विठ्ठल मूर्तीशी सतत संवाद साधत त्या विठुरायाला प्रेमाने घास भरवणारे अलौकिक संत पुरुष अर्थातच संत नामदेव. ह्या दोघांमधला भक्तिसंवाद हा त्या दोघांच्या भावविश्वापुरता मर्यादित होता. म्हणून नामदेव महाराज म्हणतात, निर्गुणीचे वैभव आले भक्ती मिशे, ते हे विठ्ठल वेशे ठसाविले. बरविया बरवे पाहता नित्य नवे, हृदयी ध्याता निवे त्रिविध ताप. अशा ह्या माझ्या प्राणप्रिय विठ्ठलाच्या दर्शनातून नित्य नवे रूप अनुभवायला येते. अशा या श्री विठ्ठलाला एकदा का आपल्या हृदयाच्या गाभाऱ्यामध्ये आपण प्रेमाने आणि अतीव भक्तीने एकदा का स्थानपन्न केले की आपली त्रिविध तापांपासून मुक्तता होते. असा हा भक्तांना नित्य नवे स्वरूप दर्शन देतो. आपल्या कमरेवर हात ठेवून हा श्री विठ्ठल पंढरपुरातल्या राऊळातच उभा आहे. तो आपल्या सर्व भक्तांची वाट पाहत असतो. हा श्री विठ्ठल आपल्या सर्व भक्तांना मोठ्या अर्जवी वाणीने सांगतो आहे, मी पतित पावन आहे. माझे हे सारे वैभव जे आहे ते केवळ तुमच्या प्रेमामुळेच शोभून दिसते. तुम्हीच तर या पंढरीचे भूषण आहात. म्हणून गेली 28 युगे मी तुमची वाट पाहत उभा आहे. भक्तश्रेष्ठ पुंडलिकाने मला या भक्ती विटेवर उभे केले आहे. नामदेव महाराजांनी 700 वर्षांपूर्वी प्रकट केलेले विठ्ठल प्रेमाचे भावविश्व हा सर्वच वारकऱ्यांचा उत्कट भाव आहे. प्रत्येक वारकऱ्याला सतत वाटत असते की पंढरपूरला पायवारी करीत जावे आणि विठुरायाला प्रत्यक्ष भेटावे, ह्याच्याशी हितगुज करावे. म्हणून ही आषाढवारी इतकी शतके ओलांडल्यावरही तितक्याच श्रद्धेने चालूच आहे. महिनाभर चालत जाणाऱ्या वारकऱ्यांच्या मुखात एक अभंग चांदण्यांसारखा पाझरत असतो. रूप पाहता लोचनी, सुख झाले वो साजणी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, बहुता सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी, सर्व सुखाचे आगर, बाप रखुमा देवी वर. ज्ञानदेवांनी सर्व विठ्ठल भक्तांचे अंतःकरण या अभंगांमधून प्रकट केले आहे.
हा रूपाचा अभंग आहे. श्री विठ्ठलाचे प्रत्यक्ष दर्शन घडल्यावर ज्ञानदेवांच्या पवित्र मुखातून हा परतत्व सोहळा जो यांनी प्रत्यक्ष अनुभवला होता तो अभंगाच्या ओळींमधून अक्षरशः स्त्रवू लागला. केवळ अनेक जन्मांची पुण्याई म्हणूनच हा दर्शन सोहळा शब्दांमधून रंगला. या अभंगाचा मूळ गाभा काय, तर श्री विठ्ठल नामाला आपल्याला श्वासातून ओवावे लागते. श्री विठ्ठल हे सर्वच विठ्ठल भक्तांचे सुखाचे आगर आहे, आनंद विधान आहे, तेच फक्त परमसुख आहे. अशा या परमसुखासाठी सर्व वारकरी या विठ्ठल भेटीसाठी अक्षरशः व्याकुळ असतात. हेच पंढरपूरच्या पायवारीचे स्वर्गसुख अनुभवण्यासाठी वारकरी आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी डोळ्यात प्राण आणून वाट पाहत असतात. संतांनी या पंढरपूरच्या पायवारीला अधिष्ठान प्राप्त करून दिले. वारीचा एकमेव उद्देश म्हणजे प्राणप्रिय विठुरायाचे प्रत्यक्ष दर्शन. 700 वर्षे उलटून गेली या पायवारीला. वारकऱ्यांचा अमाप उत्साह आणि श्री विठ्ठल दर्शन या मानसिक बळावर ही पायवारी अथकपणे आजही वाजत गाजत चालूच आहे. म्हणून वारकरी संप्रदाय आजही श्री विठ्ठल नामाच्या घोषात पंढरपूरच्या दिशेने चालतच असतो. ज्ञानदेव म्हणतात, त्रिभुवनीचे सुख एकतत्व विठ्ठल, न लगे आम्हा मोल उच्चारिती. विठ्ठल उघडा मंत्र कळी कळा त्रास, घालू निया कास जपो आधी. सत्वर सत्वाचे जपती नामावळी, नित्यता अंघोळी घडे रया. बाप रकुमा देवी वरू जिवाळा हृदयी, जीवाचा जीव ठाई एक पाती. ह्या मानवी विश्वातले एकमेव शाश्वत सुख कोणते, तर विठुरायाचे प्रत्यक्ष दर्शन. श्री विठ्ठल हे एक तत्व आहे, तेच एकमेव सत्य आहे. अशा सर्वोत्तम सुख असलेल्या श्री विठ्ठलाचे नाव उच्चारायला काहीही मोल द्यावे लागत नाही. फक्त अखंड नामस्मरणात गर्क राहा. तुम्ही या श्री विठ्ठल नामात इतके गर्क व्हा की प्रत्यक्ष कळी काळाला म्हणजे यमराजाला सुद्धा तुम्हाला स्पर्श करता येणार नाही. ज्याच्या भक्ती हृदयात केवळ विठ्ठल नामाचा जिव्हाळा आहे त्यांनाच श्री विठ्ठलाचे प्रत्यक्ष दर्शन घडते. श्री विठ्ठल दर्शनासारखा जगात दुसरा कुठलाही आनंदच नाही. पंढरपुरात प्रत्यक्ष श्री विठ्ठल आणि स्वतः नामदेव महाराज त्या दोघांच्या अस्तित्वामुळे सर्वच संत मंडळी आणि हजारो वारकरी पंढरपूरला जायचे. सर्वच विठ्ठल भक्तांची ही वारी केवळ सर्व संत पुरुषांच्या भेटीगाठी व्हाव्यात आणि विठ्ठलाला उराउरी भेटावे हाच या वारी पाठीमागचा उद्देश असायचा. या सर्व संतांनी श्री विठ्ठलाला आपलासा करून शाश्वत अभंगांमधून मोगऱ्याच्या फुलांसारखे गुंफले. वारीमुळे श्री विठ्ठल नाम अक्षरशः दुमदुमत राहिले. ज्ञानदेव उच्च रवात गायचे, माझे जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुडी, पांडुरंगी मन रंगले गोविंदाचे गुणी वेधले, जागृती स्वप्न सुषुप्ती नाठवे, पाहता रूप आनंद साठवे.
बाप रखमा देवी वरू सगुण निर्गुण, रूप विटेवरी दाविली खूण. प्रत्येक विठ्ठल भक्ताच्या, प्रत्येक सश्रद्ध वारकऱ्याच्या अंतःकरणात एकच विचार निनादत असतो की खांद्यावर भगवी पताका घेऊन श्री विठ्ठलाचे अखंड नाम घेत पंढरपूरला जायचे आणि आपल्या अत्यंत लाडक्या विठुरायाला उराउरी भेटायचे. म्हणून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून असंख्य विठ्ठल भक्त पंढरीकडे झेपावत असतात. शतकानुशतके ही वारी अखंडपणे गरजत चालूच आहे. सर्वच संतांचा एकच दृष्टिकोन आहे की श्री विठ्ठल हेच आपले मायबाप आहेत. जागृती, स्वप्न, सुषुप्ती या तीनही अवस्थांमध्ये फक्त श्री विठ्ठलाचे नाम त्यांच्या रंध्रारंध्रातून अमृत होऊन पाझरत असते. श्री विठ्ठलाची प्रत्यक्ष भेट एवढा एकच दृष्टिकोन मनात सळसळत ठेवून ही वारी पंढरीच्या दिशेने अखंडपणे झेपावत असते. विठ्ठलमय झालेले हे भाग्यशाली मानवी आयुष्य लाभणे हीच खरी श्री विठ्ठल कृपा आहे. असा परम आदरणीय सद्भाव मनी जोपासत, पावले चालती पंढरीची वाट हाच एकमेव छंद जोपासत ही आषाढवारी आजही गरजत पुढे पुढे चालतीच आहे. युगे येतील युगे जातील या श्री विठ्ठल भेटीच्या आकांक्षेने वारकऱ्यांचे अवघे भावविश्व चंदनगंधाने सर्वत्र दरवळत असते. पंढरीचे वाटे अनंत घडती याग, वैकुंठीचा मार्ग तेणे संगे, हे त्रिवार सत्य आहे.